वो प्रयास हमारी ताकतों के साथ हम करेंगे और हम वोटों का बंटवारा नहीं होने देंगे। ये बात, ये भूमिका स्पष्ट करने के लिए आज की पत्रकार परिषद यहाँ बुलाई गई है। और पूरे कॉन्स्टिट्यूंसी में जितने भी मतदार संघ आते हैं विधानसभा के, वहाँ के प्रमुख कार्यकर्ताओं को हमने यहाँ बुलाया है और सबको और सबने तय किया है कि अपने अपने कॉन्स्टिट्यूंसी में जो जो विधानसभा क्षेत्र आते हैं उसमें जाकर काम करेंगे और पूरी तरह से इंडिया आघाड़ी के गठबंधन का जो उम्मीदवार है उसको जिताने के लिए हम पूरी तरह से मदद करेंगे। ये भूमिका स्पष्ट करने के लिए आज की पत्रकार परिषद बुलाई थी। का या 10 वर्षाच्या काळामध्ये इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, विद्यार्थी असेल, बेरोजगार असेल, महिला असतील, महिला सुरक्षिततेचा प्रश्न असेल, या सर्व बाबतीमध्ये भाजपा सरकार पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. इंडिया गठबंधनने जो जाहीरनामा या ठिकाणी जारी केलेला आहे तो जाहीरनामा पाहता मला वाटते सर्वसमावेशक आहे, सर्व जाती धर्मियांना घेऊन जाणार आहे. सामाजिक न्यायाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतीय जनगणना असेल, जातीनिहाय जनगणना असेल, गरिबीची जनगणना असेल, हे सर्व जे मुद्दे आहेत हे मला वाटते देशाच्या हिताचे आहेत. भाजपानं ज्या पद्धतीनं 10 वर्षामध्ये आपला राज्यकारभार केलेला आहे, हा राज्यकारभार एक प्रकारे हुकुमशाह पद्धतीनं केलेला आहे. सर्व स्वायत्त संस्था, मग इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, ED असेल, यांचा अत्यंत गैरवापर केलेला आहे. संविधानाची जी मूल्य आहेत ती संपवण्याचं काम देखील भाजपा शासनानं केलेलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत एक भयावह अशी परिस्थिती आहे. अशा काळामध्ये सर्वसामान्य सगळ्या जाती धर्मातल्या सर्वांना असं वाटतंय की भाजपाचं शासन नको आहे आणि याच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व स्तरावरून विरोध होतो आहे. Republican party of India secular आणि जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानतात, फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना मानतात, अशा सर्व पक्ष संघटनांनी भारतीय स्तरावर, देशाच्या स्तरावर असा संकल्प केलेला आहे की भाजपाला कुठल्याही पद्धतीनं हरवणं आणि याच्यासाठी सर्व परीनं प्रयत्न करणं, त्याचाच भाग म्हणून इंडिया आघाडीला आंबेडकरवादी अनेक संघटनांनी, त्याचबरोबर Republican party of India secular या पक्षानं आधीच पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की या ठिकाणी 3 कॅन्डिडेट लढतायत, भाजपाचे कपिलजी पाटील असतील, निलेशजी सांबरे असतील अपक्ष म्हणून, आणि दुसरीकडे सुरेश म्हात्रे म्हणजे ज्यांना आपण बाळ्यामामा म्हणून ओळखतो, हे राष्ट्रवादीमधून उभे राहत आहेत. आम्हाला असं वाटलं होतं की सांबरे साहेब हे काँग्रेसचं तिकीट घेतील, परंतु त्याला इंडिया आघाडीनं तिकीट न देता ते बाळ्या मामा यांना दिलेलं आहे. आजपर्यंत सांबरे साहेबांनी कुठलाही राजकीय स्टँड स्पष्ट केलेला नाही की ती आघाडीबरोबर जाणार आहेत की भाजपा महायुतीबरोबर जाणार आहेत. त्यामुळं वोटर्समध्ये संभ्रमावस्था आहे. आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे, भारताचं संविधान वाचलं पाहिजे आणि भारताची लोकशाही वाचली पाहिजे. या मुद्द्यावर आंबेडकरीवादी विचारांचं, विशेष करून बौद्धांचं आणि दलित समाजाचं, त्याचबरोबर धार्मिक अल्पसंख्याक समाजाचं कुठल्याही पद्धतीनं मतांचं विभाजन होऊ नये. ती मतं विभाजित झाली तर त्याचा फायदा भाजपा पक्षाला होतो, हे आतापर्यंत 10 वर्षाच्या काळात सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून यापुढे या मतांचं विभाजन होऊ नये, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये गठबंधनचं सरकार आलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच विधानसभा क्षेत्रातील सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांना पूर्णतः समर्थन देण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. भिवंडी कॉन्स्टिट्युशनमधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो म्हणजे टोरेंट कंपनी. ही टोरेंट कंपनीला हरवण्यासाठी, तिला इथून पळवण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. भाजपानं या बाबतीमध्ये कुठलीही भूमिका घेतलेली नाही. उलट पक्षी भाजपा पक्षानं 185 कोटीचे इलेक्ट्रोल बॉन्ड घेऊन त्यानंतर महानगरपालिकेला टोरेंट कंपनीचे जे भाड्यापोटी देणं होतं 285 करोड रुपये, ते देवेंद्र फडणवीस यांनी अध्यादेश काढून माफ केले. हे माझ्या मते भिवंडीच्या जनतेची लूट आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये आम्ही जन आंदोलन करणार आहोतच आणि करत आलेलो आहोत. त्याचबरोबर कोर्टामध्ये या स्कॅममध्ये जे जे सहभागी आहेत त्यांना आरोपी करा. त्याचबरोबर कोर्टानं महाराष्ट्र शासनानं जो बेकायदेशीर अध्यादेश काढून 285 कोटी रुपये जे भिवंडीच्या जनतेच्या रक्ताचे घामाचे होते, जे भिवंडीच्या विकासासाठी वापरला आले असते, ते टोरेंट कंपनीला देऊन एक प्रकारे भिवंडीच्या जनतेची लूटमार केलेली आहे. आणि त्यामुळं बाळ्यामामा यांनी आतापर्यंत टोरेंट कंपनीला हटवू अशा पद्धतीची जी भूमिका घेतलेली आहे त्यांच्याबरोबर त्या भूमिकेत आम्ही सहभागी राहू. आणि येणाऱ्या 10 दिवसात, या 5-6 दिवसात आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये रिट फाईल करणार आहोत की टोरेंट कंपनीला 285 कोटी रुपये परत करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाला करावेत. त्यामुळं आमचं हे आंदोलन जे आहे, आमची जी भूमिका आहे ती संविधानाला वाचवणारी आहे, आमची भूमिका ही लोकशाहीला वाचवणारी आहे, आमची भूमिका ही देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता स्थापन व्हावी याच्यासाठी आहे आणि सर्व देशातील नागरिकांच्या हितासाठीची आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अशी आपल्याला विनंती.
की बाळ्या मामा किंवा मी या बाबतीतलं सर्वेक्षण करू. आता या घडीला आपण त्यांना काय सल्ला द्याल?
मी त्यांना एवढंच सांगेन की आजच्या घडीला उद्धव ठाकरे गट बाळ्यामामा यांच्याबरोबर आहे. दलित आणि मुस्लिम 90% वोटिंग ही मला वाटते इंडिया गठबंधन आघाडीच्या बाजूने होईल, तसा आम्हाला जनतेमध्ये जनमानस दिसतो. अशा वेळी मला वाटते की बाळ्यामामा म्हात्रे हे जिंकणारे कॅन्डिडेट आहेत, भाजपाला हरवणारे कॅन्डिडेट आहेत. जरी सामाजिक काम निलेश सांबरे यांचं मोठं असलं, त्याच्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये आदर आहे, परंतु राजकारणामध्ये राजकीय भूमिका, राजकीय रणनीती ही देखील अत्यंत महत्त्वाची असते. ती आतापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था आहे. त्यांना वोट देणे म्हणजे मतांचं विभाजन होईल ही भावना जनमानसात आहे. ही भावना त्यांनी लक्षात घेऊन, सध्याच्या देशाची परिस्थिती आणि संविधान वाचवण्याची भूमिका लक्षात घेऊन त्यांनी मला वाटते या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. यानंतर जे विधानसभाच्या निवडणुका येतील त्यामध्ये त्यांनी इंडिया गठबंधन आघाडी समवेत चर्चा करून चांगले कॅन्डिडेट कसे त्यांचे निवडून येतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा, अशी आंबेडकरवादी अनुयायी म्हणून, लोकशाहीला मानणारा आणि एक प्रागतिक विचाराचा अनुयायी म्हणून, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी विनंती करत आहोत. धन्यवाद.